म्हणजे महालक्ष्मीजवळ.
तसं इथून आलं ते बरंच वाटलं आम्हाला.
हे तांदूळ टाकळे, हळद कुंकू टाकळे.
आणि हे मार्बल्स आहे जे पन्नास रुपयांपासून सुरू होतात. बघूया किती वेळ लागतोय. जय.
खूप साऱ्या लाईन लाईन होत्या.
डायरेक्ट असा समुद्र होता. आणि बर्फी कशी? आणि इथे हे फ्रेम पण आहेत,
देवीची स्थापना आम्ही घरी करतो.
म्हणजे दोघांची पण प्राइस.
पन्नास आहे, शंभर आहे, दीडशे.
तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती नक्की मिळेल.
महालक्ष्मी माते की.
जय. आता आपण आहोत प्रभादेवीला, जातोय महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला. जाताना आपण मागच्या साईडने जाणार आहोत आणि येताना फ्रंट गेटने बाहेर येणार आहोत. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती नक्की मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे बघा, आता ए एटी फोर ही बस या ठिकाणीवरून आलेली आहे. ही ओशिवरावरून आली आहे आणि जाते ही कुलाब्याला. आणि आपण हिच्याने चाललो आहे, म्हणजे कोस्टल रोडच्या मार्गाने आपण जाणार आहे आणि महालक्ष्मीच्या बस स्टॉपला उतरणार आहे. तर हे बघा, आता आपण ही तिकीट काढली आहे, दोघांची मिळून चाळीस रुपये, म्हणजेच एकाची वीस रुपये, प्रभादेवीपासून महालक्ष्मीपर्यंत. आणि आपली ही बस आहे ती कोस्टल रोडवरून जाणार आहे. आणि या बसने आपण प्रवास करून सर्व माहिती दिलेली आहे. जर तुम्ही ती व्हिडिओ पाहिली नसाल तर ती नक्की बघा. आता आपण पोहोचलो आहे कोस्टल रोडवरती. पहिला स्टॉप आपल्याला लागणार आहे वरळी सीफेसचा, त्याच्यानंतर दुसरा स्टॉप म्हणजे वरळी दूध डेअरीचा आणि तिसऱ्या स्टॉपला आपण उतरणार आहे म्हणजे महालक्ष्मीजवळ. ए, कसा वाटला प्रवास? कारण कसं लास्ट टाइमला मला माझ्यासोबत तू या प्रवासामध्ये नव्हतीस.
नव्हती. कमी खर्चात कमी वेळेत निसर्गाचा आनंद घेत मस्त झाला प्रवास.
हां, तर हे बघा, इथे आपण आलो आहे ना, तर बरोबर हे बघा हा रस्ता समोर जातोय, तो या ठिकाणी जातोय तो महालक्ष्मी मंदिरला. हे आहे ते mahalaxmi mandir आणि हा संपूर्ण आहे तो कोस्टल रोड आहे. आपण त्या बाजूने आलो होतो, म्हणजे प्रभादेवी जी बस गोरेगावच्या इकडून येते तिकडून ती समोरून येते आणि हा इथे बस स्टॉप आहे. इथून ही बस पुढे कुलाब्याला जाते. जर तुम्हाला पुन्हा रिटर्न कोस्टल रोडच्याच मार्गाने बी एस टीच्याच बसने तुम्हाला पुन्हा त्या दिशेने जायचं असेल तर हा प्रोमेनेड आहे जो कोस्टल रोडचा आहे, जो याच्या खालून जातो आणि समोर तिथे सिफेसला त्या ठिकाणी बाहेर पडतो आणि त्या ठिकाणी समोर हा बस स्टॉप आहे. पण आपण जाताना रिटर्न जाताना आपण महालक्ष्मी मंदिरच्या पुढच्या गेटने बाहेर पडणार आहे. चला आता आपण जाऊया दर्शनासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता margashirsh महिना सुरू झालेला आहे. दर गुरुवारी margashirshमध्ये म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येकाच्याच घरी देवीची स्थापना वगैरे होत असते आणि अशामध्येच भरपूर लोक असे असतात ते देवीची ओटी वगैरे भरत असतात, म्हणजे वेगळ्या वेगळ्या मंदिरामध्ये. आता आपण आहोत मुंबईतील महालक्ष्मी येथे, जे लाखो भक्तांचे या ठिकाणी श्रद्धास्थान आहे. मी ॲक्च्युली महालक्ष्मी मंदिराच्या इकडे शेवटला मला वाटते एक सहा सात वर्षापूर्वी आलो असेल आणि भरपूर चेंज झालेला आहे. म्हणजे भरपूर चेंज, पहिला चेंज असा की आपण महालक्ष्मीच्या मंदिराच्या मागून आपण महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये प्रवेश करतोय, कारण तिथे आपण मागे बघतोय हा महालक्ष्मीचं मंदिर आहे ना, या ठिकाणी संपूर्ण हा समुद्र होता, म्हणजे चिटकूनच, म्हणजे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती ते महालक्ष्मीचं या ठिकाणी मंदिर आहे. तर आता कसं कोस्टल रोडचं सर्व भरीव वगैरे टाकलेलं आहे, हे सगळं भरीव टाकून इथे हा संपूर्ण रस्ता करून तो समुद्र आतमध्ये गेलेला आहे आणि मंदिर तिथे या साईडला आतमध्ये राहिलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, कारण धनश्री म्हटल्याप्रमाणे की येताना आम्ही इथून प्रवेश करतोय आणि बाहेर जाताना आपण तिकडून जाणार आहे. म्हणजे कसं दोन्ही बाजूचं मला तुम्हाला दाखवता येतील, म्हणजे कसं ज्याला जसं सोयीस्कर आहे तो तसं त्या ठिकाणी प्रवास करू शकेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शनासोबत जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा आपण इथे उतरलो आणि हा जो सिमेंटचा रस्ता आहे इथून आपण मंदिराच्या मागच्या बाजूने चाललेलो आहे. ॲक्च्युली सगळं इथे बघायला गेलं तर अजून तसं पण कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, म्हणजे फक्त रस्ता रेडी झालेला आहे. आता बघूया आपल्याला इथून मागून रस्ता कुठून येतो. तर हे बघा इथून आम्ही एवढं चालत आलो आणि चालत आल्याच्या नंतर इथे बरोबर आम्हाला इथे समोर आल्यावरती इथे गेट आहे, हा मंदिर महालक्ष्मी मंदिरचा गेट. पण इथे आल्यावरती समजलं की इथून आपल्याला एंट्री नाही आहे. तर इथे बाजूने जो रस्ता जातो तो बाजूने रस्ता तिकडे पुढे जाऊन ते म्हणाले की पुढून लेफ्ट घेऊन तसं मंदिराच्या इकडून यायचं. आता बघूया की इथून पुढे किती वेळ लागतोय, कारण जर जास्त वेळ जर लागत असेल तर या रस्त्याने येण्यामध्ये काही अर्थ नाही. बघूया आपण.
त्यांना मी आता विचारलं तर ते म्हणाले की तुम्हाला पुढूनच जावं लागेल. तसं इथून आलं तर बरंच वाटलं आम्हाला, कारण पुढून पण पार्किंगचे इश्यूज असतात.
हां, तर हा बघा अशा प्रकारे हा रस्ता आहे, चांगला रस्ता आहे आणि इथून आपण चाललोय. बघूया कुठे आपण बाहेर पडणार आहे ते. तर हे बघा आपण आता इथून बाहेर आलो, म्हणजे जवळपास हा दहा मिनिटाचा रस्ता पार पडत आपण इथपर्यंत आलो. आता इथून समोर आपल्याला परत जायचं महालक्ष्मीच्या फ्रंट गेटला आणि हा संपूर्ण रस्ता तो तो ब्रीच कँडी, प्रियदर्शनी पार्क वगैरे तिकडे जातो. म्हणजे जवळपास आपल्याला हा संपूर्ण रस्ता आहे तो पंधरा वीस मिनिटाचा आपल्याला वॉक करत आपण तिथे पोहोचणार आहे. तर हे बघा त्या सिग्नलला आहे तो महालक्ष्मी मंदिरचा त्या ठिकाणी म्हणजे मेन प्रवेशद्वार आहे. पण इथून या गल्लीमध्ये इथे आपण इथून आतमधून आपण प्रवेश करू शकतो. इथे दादांना विचारलं तर दादा म्हणाले की तुम्ही इथून पण आतमध्ये जाऊ शकतात. समोर आपण बघू शकतो महालक्ष्मी मंदिरचा बस स्टॉप आहे. तर फायनली आपण आता मंदिराच्या गेटच्या इकडे आलेलो आहे. सर्वांना एकच सांगणं आहे की जोपर्यंत तुम्हाला कुठूनही खात्री तुम्हाला पटत नाही महालक्ष्मी मंदिराच्या मागच्या गेटबद्दल, तोपर्यंत तुम्ही कोस्टल रोडच्या मार्गाने बी एस टीच्या बसने महालक्ष्मीच्या दर्शनाला येऊ नका. कारण कसं तुम्ही जर आलात ना तर तुम्हाला पाठून सर्व फिरून वगैरे पंधरा वीस मिनिटाचा डिस्टन्स पार करत तुम्हाला मंदिराच्या गेटजवळ तुम्हाला यायला लागणार. जर तुम्हाला अशा वेळेला जर तुम्ही आला असतात, म्हणजे माझ्याबरोबर जर कोणी असतं असं म्हणजे जर वयोवृद्ध वगैरे ज्याला चालता वगैरे येत नाही किंवा असे आजी वगैरे असतात तर ते डिफिकल्ट पडलं असतं. आता आपण जाऊया दर्शनाला. margashirsh महिना आहे तर आयडिया नाही की काही गर्दी वगैरे किती कितपत असेल ते आतमध्ये गेल्यावर समजेल. तर हे बघा आता आपण इथून बाहेर आलो आहे. आपण जर फ्रंट गेटने आलो असतो तर पहिल्या गेटने तर इथून आलो असतो. इथे आपण बघू शकतो सर्व प्रकारचे या ठिकाणी दुकान आहे जिथे आपल्याला हार, साडी, खण, प्रसादाचं साई सर्व साहित्य, पूजेचं साहित्य सगळं या ठिकाणी मिळते. समोर आपण तिकडे रस्ता जातो तो महालक्ष्मी मंदिरजवळ. आणि आपण आता पहिला आपण या शॉपमध्ये आलेलो आहे. शॉप नंबर दादा दादा शॉप नंबर पंधरा ना? ओके, शॉप नंबर पंधरामध्ये आता आपण आलो आहोत.
शिंगारवाली आहे शंभर, शिंगारवाली शंभर आहे, वेणीवाली शंभर आहे, अखंड ब्लाऊज पीसवाली दीडशे आहे, संपूर्ण ओटी दोनशे रुपये आहे.
कशी काय प्राइस काय? ओके, म्हणजे शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत तुमच्याकडे सर्व ओके.
हा उपलब्ध आहे.
आणि साड्यांची वगैरे कशी काय प्राइस आहे?
साड्या घेणार तसं दोनशे पासून सुरुवात आहे, दोनशे आहे, तीनशे आहे, थ्री हंड्रेड आहे.
अच्छा, म्हणजे जशी आपण घेऊ तशी उपलब्ध आहे.
हा, तुमची जशी तुम्हाला जसे लागणार तशी.
ओके. आणि जर इकडे काही फ्रेम वगैरे कोणी घ्यायचं म्हटलं तर?
प्रेम पण आहे, शंभर पन्नास आहे, शंभर आहे, दीडशे आहे, दोनशे आहे, तीनशे.
वा मस्त. ही वाली कशी आहे?
ही थ्री हंड्रेड रुपीज आहे.
अच्छा, ही तीनशे रुपयाला आहे. आपण कोणती घेऊया? ही ही घेऊया.
बघूयात. हम्म.
या ही शिंगारवाली. थांबा, हळद कुंकू देतो.
हां
संपूर्ण शिंगार आहे. हे तांदूळ टाकले, हळद कुंकू टाकलं, हे शिंगारची ओटी झाली तुमची.
ओके. आणि दादा तुमचं दुकान मग तरी किती वाजेपर्यंत सकाळी ते टायमिंग काय?
हो, सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजल्यापर्यंत उघडं.
सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
या दीदी, काय पाहिजे?
ओके. हे बघा इथे आपण घेतलेलं आहे.
कौन सा दूध?
पैसे दे.
हां, हे बघा इथे पैसे वगैरे आपण आपण या ठिकाणी आपण चप्पल वगैरे काढून ठेवतोय.
सौ वाला है, डेढ़ सौ वाला है. ये सिंगार वाला सौ रुपया.
चला दादा, पैसे आता देऊ की आल्यावर?
हो, आल्यावर द्या, आता द्या,
आत्ता दे,
ओके.
तुमच्या मनावर आहे.
आत्ता दे,
काय असं?
ये दो सौ रुपया, ये पूरा ओटी पूरा श्रृंगार.
दे तू आता.
अरे आपण काय पळणार आहे काय?
नाही, ते वेगळं असतं.
माता जी का पूरा ब्लाउज पीस
ह्यातले काढ ना.
हे घ्या.
तर हे बघा या दादांच्या इकडे हे होतं म्हणजे महालक्ष्मीचा संपूर्ण गाभारा आणि हे अठराशे रुपयाला आहे आणि हे मार्बल्स आहे. खूप छान वाटते.
उघडून दाखवू का?
नाही राहू दे राहू दे. चला आता आपण या ठिकाणी सर्व ओटी वगैरे घेतलेली आहे आणि जातोय आपण दर्शनासाठी. तर हे बघा आता आपण या ठिकाणी ओटी घेतलेली आहे. याच्यामध्ये फणी वगैरे पण आहे.
हा, मग ते बोलले ना शृंगार सगळा.
अच्छा, म्हणजे तयारी म्हणजे.
हा,
ओके. तर हे बघा इथे काही ना काही काम वगैरे चालू आहे आणि समोर आपण बघू शकतो महालक्ष्मी मंदिर आपल्याला दिसते. भरपूर वर्षानंतर पुन्हा एकदा महालक्ष्मी मंदिराकडे. आणि इथे आपण बघू शकतो तुम्हाला जर ओटी घ्यायची नसेल ना तर इथे कमळ वगैरे पण उपलब्ध आहेत, सफेद लाल सर्व आहे. आणि या ठिकाणी प्रसादाचं आहे म्हणजे पेढे वगैरे सगळं उपलब्ध आहे. आपण पहिलं दर्शनाला जाऊया. तर हे बघा इथे समोर आपण पाहतोय महालक्ष्मीचे सुंदर असे मंदिर, ज्या ठिकाणी मी भरपूर वर्षांनी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेलो आहे. इथे येण्यासाठी आपण इथे समोर बघू शकतो सर्व चेकिंग वगैरे करतायत, जेंट्स लेडीज, आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश केला आहे. हा समोर जो बोर्ड लागला तिथे आपण बघू शकतो महालक्ष्मी मंदिरातर्फे विविध पूजा असतात, जे पन्नास रुपयांपासून सुरू होतात ते अगदी एकावन्न हजारपर्यंत आपण या करू शकतो आणि त्याची सर्व डिटेल इथे समोर आहे. आता आपण चाललोय देवीच्या दर्शनासाठी, बघूया किती वेळ लागतोय. इथे आपण पाहू शकतो दर्शनासाठी लाईन एकदम सुरळीत चालू आहे जी गाभाऱ्यापर्यंत जाते. समोर महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती या गाभाऱ्यामध्ये विराजमान झालेले आहेत. महालक्ष्मी माते की जय. तरी बघा आता आपण दर्शन घेतलं आणि आपण आता खालती चाललोय आणि आपण समोरून आलो तर समोर तो बघा कोस्टल रोड आणि तिथे आपण उतरून इथे येण्याच्या बदली संपूर्ण असं फिरून मंदिराच्या इकडे आलो होतो. दर्शन कसं आलं?
खूप सुंदर. मेन म्हणजे यांची लाईनची सिस्टीम मला खूप आवडली. अगदी दहा मिनिटाच्या आत आमचं दर्शन झालं. खूप साऱ्या लाईन लाईन होत्या आणि वेगवेगळ्या लाईननुसार ते पुढे पुढे जात पटकन दर्शन होत होतं.
हा
आणि एक गोष्ट की इथून आपण जसं आलो ना तर इथून डायरेक्ट तरी म्हणजे काहीतरी मार्ग काढून दर्शन द्यायला काही हरकत नाही आहे, पण काहीतरी रिझन्स असतील त्यांची शेवटी.
हा हा आणि I hope की लवकर चालू होईल ते.
हा,
ठीक आहे, चल आता लागले भूक मला मजबूत.
बघूया काहीतरी खायला.
तर हे बघा, आता आम्ही संपूर्ण महालक्ष्मी मंदिरच्या बॅक साईडला आलेलो आहे. इथे येताना वेगळे वेगळे या ठिकाणी मंदिरं लागतात, म्हणजे गणपती, बजरंगबली वगैरे सर्व. आता इथे येण्याचं कारण म्हणजे इथून पहिलं या ठिकाणी डायरेक्ट असा समुद्र होता. हां, म्हणजे इथे येण्याची हां इथे येण्याची मजा ॲक्च्युली वेगळी होती.
पण मस्त वाटायचं.
म्हणजे कसं डायरेक्ट इथे समुद्र दिसायचं, समुद्राच्या लाटा या ठिकाणी असायच्या. पण आता कोस्टल रोड बनलाय, रस्ता बनलाय. आणि हे बघा, मगाशी जो आम्ही आलो होतो ना तो तो बघा तिकडे तो रस्ता होता. हा बघा, इथून जर आपल्याला सोडलं असतं तर डायरेक्ट आपण इथून येऊन इथून वरती गेलो असतो.
पुढे मागे नक्कीच
पुढे मागे हा मे बी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर ते होऊ शकतो. झाल्यानंतर हा प्रवास मस्त होईल अजून. तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो. या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे हे मंदिर अठराशे एकतीसमध्ये हिंदू व्यापारी धाकजी दादाजी यांनी हे बांधले होते. मंदिराच्या गर्भगृहामध्ये तीन देवींच्या मूर्ती आहेत, म्हणजे महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती. आणि तिन्ही देव्यांच्या मूर्ती आहेत त्या स्वयंभू मानल्या जातात. या मंदिराचं टायमिंग आहे सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. या वेळेमध्ये तुम्ही या मंदिरामध्ये दररोज येऊ शकतात. मंदिराच्या इकडे लाईनीची वगैरे सिस्टम चांगली आहे, म्हणजे आमचं जवळपास पंधरा वीस मिनिटांमध्ये दर्शन झालं. पण कसं आहे की चा-, चार लाईनी आहेत त्या डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये जात होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतमध्ये धक्काबुक्की नव्हती.
आणि धक्काबुक्की नव्हती.
म्हणजे कसं काही काही ठिकाणी असं असते की भरपूर वेळेला लोकं लाईनीमध्ये राहून त्या जेव्हा दर्शनाच्या इकडे जातात तेव्हा त्यांना लोटलं जाते. तर तसं या ठिकाणी मला तसं कुठे दिसण्यात नाही आलं. मंदिरातर्फे भक्तांसाठी चांगल्या सोयी केलेल्या आहेत, म्हणजे लाईनीमध्ये पंखे आहेत, इथे लेडीज जेंट्ससाठी दोघांसाठी वॉशरूम, टॉयलेट वगैरेची वगैरे व्यवस्था आहे, पिण्यासाठी पाणी आहे. आणि आता मी ज्या ठिकाणी खाली आलो ना तर त्या ठिकाणी पहिला म्हणजे, अ, इथे हॉटेल होते, तर आता इथे हॉटेल नाही आहे, तर हॉटेल त्या साईडला आहेत, म्हणजे जिथे आपण ओटी घेतली होती ना तिथे.
हा,
तर तसे पण मला आता भूक लागली, आता आपण तिथे जाऊन काहीतरी खाऊया आणि मग निघूया.
फक्त इथे उसाचा रस आहे, हवा असेल तर.
हा, म्हणजे कसं तहानलेल्या माणसाला उसाचा रस असला ना, उसाचा रस किंवा कोकम सरबत, हे दोन आहे ना माझा भाई फेवरेट आहे. तर हे बघा, इथे आम्ही आता प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे आणि मस्त मस्त दिसत आहेत एकदम.
हे कसं दादा?
अच्छा, हे बेसन लाडू आहेत. आणि हे वाले?
एक कंदी पेड़े है, एक सौ साठ रुपये पाव है।
अच्छा, आपण लाडू घेऊया की पेढी घेऊया?
वाला है दोनशे रुपये पाव,
ओके, आपण काय घेऊया?
बर्फी घेऊया.
आणि बर्फी कशी?
एक सौ सत्तर रुपये पाव.
एकशे सत्तर रुपये पावीच घेऊया ना? ठीक आहे, द्या पाव किलो. तर हे बघा, ही आम्ही पाव किलो घेतलेली एकशे सत्तर रुपये पाव. इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, अ, पेढे, लाडू, सगळं काही नाही काही स्वीट्स वगैरे आहे, काजू कतली पण आहे. तर तुम्ही इथे नक्की प्रसाद घेऊ शकता. तर हे बघा, इथे आता आपण खाली आल्यावरती, अ, margashirshसाठी जे मुखवटे, साड्या वगैरे लागतात ते या ठिकाणी जास्त आहेत. पितळेचे वगैरे मूर्त्या किंवा पितळेचे वगैरे काही तांब्याचे वगैरे सर्व पूजेचे साहित्य वगैरे सगळं आहे, म्हणजे दिवा वगैरे. आणि या ठिकाणी आपण मूर्त्या वगैरे पण घेऊ शकतो. आणि इथे हे फ्रेम पण आहेत. दादा, फ्रेमची वगैरे प्राइस काय इकडे?
दीडशे, शंभर, साठ.
ओके, दीडशे, शंभर, साठ वगैरे. दादा, साठवाली कोणती आहे?
साठ आहे, शंभर आहे, दीडशे. काच नाही त्याच्या, ॲक्रेलिक नाही बसणार.
अच्छा, म्हणजे काच नाही आहे.
असं नाही नाही ॲक्रेलिक नाही बसणार.
ओके, मला वाटलं काच आहे, काच नाही आहे, त्याच्यामुळे आपण बिंदास वापरू शकतो. हे बघा, साठ रुपयापासून सुरुवात होत आहेत फ्रेम्स आणि पुढे वरती आपण जशा घेऊ तसे या ठिकाणी उपलब्ध आहेत. माळा वगैरे, गळ्यातला धागा, हातातला धागा सगळं या ठिकाणी उपलब्ध आहे.
कुंकू.
हां चल, तर हे बघा इथे आपण आता नाश्त्यासाठी आलो आणि इथे आपले सबस्क्रायबर फॅमिली भेटलेले आहेत. नमस्कार. हां, नाव का तुमचं?
जयेश कामेरकर.
अच्छा, इथे जयेश दादा भेटले आणि त्यांची फॅमिली आहे. म्हणजे margashirsh निमित्त तुम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलात.
हो.
हां, आणि कशा प्रकारे झालं दर्शन?
दर्शन खूप छान झालं आणि सर्वात महत्त्वाचं की आता margashirsh महिना चालू होतोय.
हां
देवीची स्थापना आम्ही घरी करतो, त्यामुळे एक दर्शन घ्यायचं होतं सुरुवातीचं, पण खूप छान दर्शन झालं.
हां, म्हणजे आपण दर गुरुवारी बसवतो तशी वाली स्थापना.
दर गुरुवारी बस.
ओके, आणि तुम्ही आलात कुठून आता? अच्छा, मीरा रोडवर ना. मग आता तुम्ही दर्शन घेतलं, आता तुम्ही घरी जाणार. ओके बाबू, तुझं नाव काय?
ध्रुव कामेरकर.
ध्रुव. आणि कितवीला आहेस तू?
सातवी.
ओके, आणि तुझा पण यूट्यूब चॅनल आहे ना? हां, नाव काय त्याचं?
ध्रुव कामेरकर चॅनल.
अच्छा, तेच नाव चॅनलचं. ओके, अभ्यासाकडे जास्त लक्ष दे, ही आवड असू दे पण अभ्यास जास्त असू दे. ठीक आहे, चालेल, चला thank you, भेटून छान वाटलं. चला बाय बाय. तर हे बघा, इथे नाश्ता घेतला तो आम्ही ॲक्च्युली वेगळा वेगळा घेतला. वेगळा वेगळा आम्ही ह्याच्यासाठी मागवतो कारण की वे हां, एखाद्या डिशची टेस्ट फसली तर माणूस दुसरा टेस्ट करू शकेल.
टेस्ट.
तर हे बघा, इथे मेदूवडा आहे आणि इथे हिने मसाला डोसा घेतलेला आणि महत्त्वाचं म्हणजे दोघांची पण प्राईस साठ रुपये आणि साठ रुपयेच आहे. कशी होती टेस्ट?
डोसा ओके आहे.
ओके.
चटणी सांबार.
तर हे बघा, आता आपण या ठिकाणी बाहेर पडतोय. बाहेर पडताना या ठिकाणी फ्रंटला येताना इथे भरपूर सारे दुकान आहे. इथे बघा, इथे लोणच्याचं दुकान आहे, म्हणजे असं वाटलं मी महोत्सवमध्ये आलो. इथे बघा, इथे सगळे रांगोळीचं दुकान आहे, म्हणजे रांगोळीचे छापे वगैरे सर्व लहान मोठे सगळ्या प्रकारचे या ठिकाणी मिळत आहेत. हे बघा, आणि ते बघा आपले जे भेटले होते सबस्क्रायबर ते त्या ठिकाणी शॉपिंग करतायत रांगोळीची. इथे आपण बघू शकतो, इथे सगळं आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी मिळत आहेत, म्हणजे काही दुखी दुखतंय वगैरे त्याच्यावरती वगैरे. इथे आपण सगळ्या डेकोरेशनचे वगैरे आयटम बघू शकतो. हे बघा या ठिकाणी म्हणजे सगळे कार्टूनचे कॅरेक्टर वगैरे किंवा मुखवटे वगैरे सगळं आहे. बघा इथे कार्टूनचे कॅरेक्टर बघा, भरपूर काय काय आहे या दुकानामध्ये. म्हणजे तुम्ही शॉपिंगच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बिंदास या ठिकाणी येऊ शकतात. हे बघा, भरपूर दुकानं आहेत, मोठी दुकानं आहेत, सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत. लेडीज जेंट्स या ठिकाणी शॉपिंग पण करू शकतात. हे बघा इथे बॅग्स वगैरे पण आहे आणि अशी खेळणी वगैरे पण सर्व आहे.
ही बघ लबुबू, प्लास्टिकची लबुबू डॉल ती आलेली ना मध्येच खूप ट्रेंडिंगला.
काय आहे लघुगु म्हणजे? अच्छा, नाही माहिती नाही मला.
ही बघ कसली.
हां चला, तर हे बघा इथे एक मंदिर आहे, त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर. म्हणजे आपण इथे महालक्ष्मीला इथे आतमध्ये एंटर केल्या केल्या इथे हे मंदिर आहे. आणि तुम्ही जर पुढच्या दरवाजाने येत असाल तर या मंदिराच्या इकडे दर्शन करून राईट साईडने इथे महालक्ष्मीसाठी आतमध्ये जायचं आहे. हर हर महादेव.
तर हे बघा, आता आपण एंट्री पॉईंटला आलो आहे. इथून एंट्री आहे. इथे हा संपूर्ण नाका आहे. इथे हा रस्ता येते तो बाबुलनाथ, नरिमन पॉईंट, जसलोक हॉस्पिटल तिकडून येतो. हा रस्ता आहे तो या ठिकाणी प्रियदर्शनी पार्क, ब्रीच कँडी वगैरे तिकडून येतो. आणि हा रस्ता आहे तो प्रभादेवी, दादर, माहीम वगैरे त्या बाजूनी येतो. इथे बघा असे शेअरिंगच्या टॅक्स्या वगैरे आहेत जे महालक्ष्मी स्टेशनपर्यंत तुम्हाला पाठवू शकतात. इथे असे पण आहेत जे बघा इथे मी बघितले ना, जे बाकीच्या मंदिरांच्या दर्शनासाठी पण नेतात, म्हणजे मुंबादेवी, बाबुलनाथ वगैरे जे पण काय येते. कारण कसं कोणी कोणी येतो ते हाताबरोबर तेही दर्शन केले जाते. त्याच्यामुळे इथे येण्यासाठी तुम्हाला जवळ स्टेशन म्हणजे महालक्ष्मी जे या डिस्टन्सला आहे, महालक्ष्मीनी पण येऊ शकतात, मुंबई सेंट्रलनी पण येऊ शकतात. एक दहा ते पंधरा मिनिटाच्या याच्यामध्ये डिस्टन्समध्ये आहे. इथे आल्यावरती या महालक्ष्मीच्या सिग्नलला उतरून या इथे प्रवेशद्वाराच्या इकडून दर्शनासाठी जाऊ शकतात आणि इथे दर्शनासाठी या ठिकाणी रांग असेल. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण margashirsh महिन्यानिमित्त आपण भेट दिली होती महालक्ष्मी मंदिराला, ज्या ठिकाणी अनेक भाविक हे वर्षभर येतच असतात, पण नवरात्री आणि margashirsh मध्ये जास्त येत असतात. तर म्हटलं की आपण जाऊया, तर म्हटलं आपण जाणारच आहे, तरी व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत पोहोचूया. कारण असे पण असतात की ज्यांना जाणं शक्य नसते ते व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतील आणि जे येण्याचा प्लॅन करतात त्यांना ह्याच्याबद्दल काहीतरी आयडिया पण येईल. मी येताना कोस्टल रोडवेनी आलो होतो, पण ॲक्च्युली थोडासा माझा तो प्लॅन फसला, कारण कसं कोस्टल रोडच्या इकडून मागून महालक्ष्मी मंदिराचा एंट्री पॉईंट अजून चालू केलेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला फिरून वळसा घालत तिकडे पुढे येत नंतर दर्शनासाठी मला जायला भेटलं. तर तुम्ही जर फ्रंटनी पण येऊ शकतात, फ्रंट लाईन तुम्हाला सांगितलं कसं यायचं ते, महालक्ष्मी स्टेशन वगैरे इथे तुम्हाला जवळ आहे, शेअरिंगने वगैरे या ठिकाणी पोहोचू शकतात. मंदिराचा टायमिंग सांगितला म्हणजे सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. आतमध्ये भरपूर सारे स्टॉल वगैरे आहेत जिथे आपण ओटी वगैरे सर्व घेऊ शकतात. आपण घरूनही ओटी आणू शकतो, म्हणजे कसं जसं तुम्हाला सोयीस्कर पडतं तसं. इथे शंभर रुपयापासून चालू होती, ज्याच्यामध्ये खण, नारळ वगैरे सगळं, फुलं वगैरे सगळं याच्यामध्ये उपलब्ध होती. पण क ॲक्च्युली मला ओटीची प्राईस मला जास्त नाही वाटली, म्हणजे शंभर रुपयाच्या मानाने त्याच्यामधलं आतलं साहित्य हे परफेक्ट होतं. प्रसादाचे वगैरे स्टॉल आहेत आणि खाण्यासाठी पण स्टॉल आहेत, म्हणजे तुम्ही इथे आल्यावरती तुम्ही नाश्ता वगैरे सर्व करू शकतात. लाईनीबद्दल सांगायचं म्हणजे आज मी संडेला आलो होतो. संडेला मी असं गेस केलं की या ठिकाणी गर्दी असू शकते, पण गर्दी तेवढी नव्हती. म्हणजे माझं पंधरा एक मिनिटामध्ये, दहा पंधरा मिनिटामध्ये दर्शन झालं. शिवाय त्यांची लाईन पण तेवढी तिकडे चांगली होती. म्हणजे कसं आहे की पट्टापट्टे लोकं सोडत पण होते, त्याच्यामुळे इथे मला सर्व छान वाटलं. मंदिरातर्फे चांगल्या सोयी पण आहेत, म्हणजे आपल्या भक्तांसाठी जे लोकं येत आहेत वगैरे तिकडे आराम करण्यासाठी खुर्च्या वगैरे सर्व होते, लाईनीमध्ये पंखे वगैरे, कॅमेरे वगैरे, टॉयलेट, वॉशरूम सगळं ते तुम्हाला सर्व मी सांगितलं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आशा करतो की तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देऊ शकलो. आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि महालक्ष्मी माते की.
बाय बाय, जय.